चला तर मग आज आपण ढाबा स्टाईल मटार पनीर कसं बनवायचंय ते बघूया. दोन कांदे, दोन टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत. दोन चमचे आले लसूण पेस्ट घेऊया. एक पाव पनीर आणि एक पाव फ्रोझन मटार घेतलेला आहे. पनीर आपल्या आवडीनुसार लहान मोठे कट करून घेऊया. चिरलेले कांदे आणि टोमॅटोची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊया. कढईमध्ये आपण दोन पळी तेल घालूयात. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. तेल तापल्यावर यामध्ये आपण पनीरचे काप करून घेतले आहेत, ते सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. पनीर छान फ्राय झालेला आहे, याला आपण काढून घेऊया. दोन चमचा आले लसूण पेस्ट घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. एक मिनिट याला व्यवस्थित परतवून घेऊ. चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद घालूया. लाल मिरची पावडर एक चमचा घालूया. व्यवस्थित हलवून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. एक चमचा धने पावडर घालूया. एक चमचा गोडा मसाला घालूया. यामध्ये एक चमचा खोबरं कोथिंबीर पेस्ट घालूया. एक मिनिट परतवून घेऊया. यामध्ये आता एक मोठा कांदा पेस्ट घालूया. दोन ते तीन मिनिट कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता टोमॅटो प्युरी घालून व्यवस्थित मिक्स करूया. कांद्याची पेस्ट आणि टोमॅटो प्युरी जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत ह्याला आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण मटार घालून घेऊ. मी फ्रोझन मटार घेतलेले आहे, त्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि फ्राय केलेलं पनीर ह्यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करूया. चार ते पाच काजू घालून घेऊया. याला व्यवस्थित हलवून घेऊ. अर्धी वाटी दुधामध्ये दोन चमचे काजू पेस्ट आणि पाव चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर मिक्स करून भाजीमध्ये घालूया. दहा मिनिट याला वाफवून घ्यायचं. मटार व्यवस्थित शिजले पाहिजे. भाजी छान शिजलेली आहे. एक चमचा आपण याच्यात कसुरी मेथी घालून घेऊया.
एक चमचा बटर ॲड करूया. हॉटेलसारखा मटर पनीर मसाला घरच्या घरी रेडी आहे. तुम्ही पण असा नक्की करून बघा. आता आपण याला सर्व करूयात.